हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर आज लवकरच येडीवची तयारी केली मी. चला उठा उठा, चांगली पहाट झाली नाही, ऊन पडायची, ऊन पडले ऊन. एकाची चालली आंघोळ, <laughs> आता आंघोळ चालली आंघोळ. थंड थंड पाणी शेणाना चाहिए. आय झोपली बर का अजून. आणि ह्यो पोरगा आहे ना, ह्यो पोगा उठून लय उड्या मारतोय. उड्या कशा उड्या मारतोय, ह्या का ह्या का ह्या का ह्या का. त्याला ही घाल, लंगूट घाल. कालची एक व्हिडिओ माझा डिलीट झाला या, युट्यूबने डिलीट केला व्हिडिओ. काय सांगायचंय भाऊ बहिणीनं, व्हिडिओ काढला मी आणि ही पोरगा नंगा पुंगा दिसला आणि नंगा पुंगा दिसल्यावर युट्यूबने माझा व्हिडिओ डिलीट करून टाकला. हा नंग्या पुंग्या पोराला बघून.
उसको रेशेस पड़ गया था, उसको रेशेस पड़ गया था बम को,
हा कशाला
बम को,
हा हा हा.
इसलिए उसको नहीं पहना था लुंगी भी नहीं।
तर पाणी फिणी मारलं सकाळ सकाळ, ह्या का मस्त असं झाडांना गार केली झाड जरा सऱ्या पटांगणात ह्याच्यात पाणी मारलं. कसं वाटतंय मग? आ छान छान. ला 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 ला. झोपल्यातच अजून सगळे. लाईट लावतीये ती नी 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 नी. आला आला कोण आला?
चलो पहने दो कपड़े, पहना दो. ए गाना भी तेरा लागत.
टकली टकली मकली मकली पुंगली पुंगली चिंगली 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 मुंगली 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 जिंगुली नुंगुली नुंगुली चांगुली नंगुली नंगुली. पारोशाची गँग. आम्ही पालोशेच राहतो. आम्ही आमच्या मनाला वाटल तवा आंघोळ्या करतो. आमचा पेतल न उलता एकला है एकला. आम्ही पालसो पालसो राहतो. आम्ही आंघोळ्या आंघोळ्या करतो. आमच्या मनाला वाटल तेव्हा आम्ही आंघोळ्या करतो. ढिंगलिंग निंगलिंग ढिंगलिंग निंगलिंग.
आ धुंगुलुंग नुंगुलुंग, आ धुंगुलुंग नुंगुलुंग, काका नुंगुलुंग नुंगुलुंग, आम्ही नुंगुलुंग नुंगुलुंग बतलो, आम्ही बतलो आता इथं.
एक्सक्यूज मी, प्रेझेंट आणलंय बघ.
अगं माझी अंगठी कुठं पडली होती, कशी पडली होती? घाल हातात.
अहो त्या उशीवर होती.
डोळ्या डोळ्यात माझ्या धर ग, इधर इधर इधर.
नुसतं या स्टँडचं काय आपल्या भावा बहिणीला जुळत नाही आपल्याला,
आणा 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 इकडे.
धरताच येत नाही मला ते, लुटूक लुटूकच हलत असं गोल गोल.
सकाळ सकाळ लय वरडत होत.
खेळत होत ते.
अहो काय आम्ही कधी उठलोय तुम्हाला माहिती आहे का?
माहिती पाटा पाटा.
तुम्ही परत नंतर आला घरात.
आ चिक्की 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 चिक्की, आ चिक्की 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 झिंगी चिक्की, आ
सकाळ सकाळ वरडत बसलंय अंगावर. सकाळ सकाळ वरडत बसलेलं.
आ झिंगी चिक्की, आ झिंगी चिक्की, आ झिंगी चिक्की, आ चिक्की चिक्की, आ झिंगी चिक्की, आ चिक्की चिक्की. हा झिंगू चिक्कू दुक्कू चिक्कू चिक्कू. तिथं चटई हातात, त्याला आपण खाली टाकू खेळायला. हो की चटई आहे ना, दुमती करून हातात
तर बरं.
इकडून मागून घे.
बाहेर तर काय रग हातारली का काय खाली?
काय माहिती काय केलंय त्यांनी. आछी आछी आछी, अग तशी वय
हम्म.
बर हातात चल. ही ते गोदाडी बी हातात त्याच्यात. टकला पोगा टकला पोगा आहे टकला पोगा, दंगाला नांगाला आ टकला पोगा, आ टकला पोगा, आ टकला पोगा. कोण पोगा हाय ग? आ कोण पोगा हाय ग? आ कोण पोगा हाय ग? ह्या टकला पोगा हाय ग, हा टकला पोगा हाय ग. आ कोण पोगा हाय ग? आ कोण पोगा हाय ग? हा टकला पोगा हाय ग, हा टकला पोगा हाय ग. आज झिंग चुक हाय ग, हे बाळकुसी झिंग आहे, बाळकू.
जिंगली सिंगले मुंगले कांद्याची चिंगले. आयच्या झंगलंग नंगलंग सरा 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 सरा. अज अज चिकी अज चिकी अज चिकी. झिंगो अजिंगो आज झिंगली आहे काय माझी? ही कांद्याची चिंगली आहे काय माझी? आज झिंगुली कांद्याची चिंगुली माकलवल्ली माकलवल्ली काले ही माकलवल्ली काले बाळकू बाळकुशी पुंगुली चिंगुली पुंगुली चिंगुली आ पुंगुली आ चिंगुली जिंगो आ जिंगू आ जिंगू आ जिंगू बाळकुशी जिंगू कशी कशी उड्या मारते. पुंगुले चिंगुले मकळाची चिंगले मकळाची पुंगळे. आयो लाता हनती मला दनक दनक लाता हनती मला दनक दनक दंग नंग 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 दंग नंग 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 धिंग निंग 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 धिंग निंग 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 धिंग निंग निंग निंग. <coughs> खेळत बसला आता. ते का ते का किती किती चेक काय. अगं बाय अगं बाय अगं अगं बाय अगं बाय अगं बाय. अपूर्वाचं त्याचं लय जमतंय. <laughs> अपूर्वाचं त्याचं लय जमत. ते का
तुम्ही हसतंय.
आली ग माझी बाळाची पप्पा टकलू. बाळाचे पप्पा नाही, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, टकलूचे पाय <laughs> जोळीत दिसतात. <laughs> ते, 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 ते. अयो, अयो. तुझ्या शेंड्या बघू बघू उड्या मारतोय का काय?
कळतोय का शेंडीला?
झोका खेळायचा काय शेंडीला?
जू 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 जू.
अयो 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 काकलू काकलू. अगं बाया, अगं बाया,
किती हसतंय.
काकलू काकलू. एव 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 एव. ए ए अगं बाय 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 अगं बाय. कशी उल्या मारती पोगी, कशी उल्या मारती आ, कशी उल्या मारती पोगी, कशी उल्या मारती. बाळकुशी आहे चिंगलुशी, चिंगलुशी आहे चिंगलुशी, आ चिंगलुशी आहे चिंगलुशी. झिंगी चिकी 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 झिंगी चिकी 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 झिंगी चिकी. आ बाळको आ चुंगू. आग बाया आग बाया, कशी तकली उल्या मारती, कशी तकली उल्या मारती. बघ बघ, तुझा पोगा म्हणतोय मायापाशी राहायचंय राहायचंय म्हणतोय. टेक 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 take. अयो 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 अयो. बाळा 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 बाळा, अले बाला बाला बाला. Take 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 take. अगे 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 अगे.
आयो.
अग अगं बाय, उठून पळू का काय करू? खाली बस की, खाली बस की.
आ, बसला.
अयो अयो अयो, आता काय करू, आता काय करू?
आता तुझ्या शेंड्या त्याला आवडल्या त्या.
अयो अयो, <laughs> राईट राईट.
ती म्हणतोय शेंड्या ह्या धरूनच उभा राहतो. तो खात तो खात बघ, शेंड्याच आवडल्या त्या. हलवत बरं बघू काय करतो. तो खाय का खाय का
डुंकर टकर टक.
ते खाय का
ढिंकर टकर टकर टक टक ढिंकर टकर टकर टक टक ढिंकर टकर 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 ढिंगर टकर टकर ढिंग ढिंग ढिंगर टकर टकर ढिंग ढिंग ढिंगर टकर टकर ढिंग ढिंग.
डुम डुम. वर शेंड्या वर वर शेंड्या. तो त्याने त्याने ध्यानच लावलंय चांगलं. शेंड्या दिसते त्याची. नाही शिंग कशी काय आहे ती?
ही पॅटर्न जरा वेगळा दिसतोय म्हणत असेल हा?
शिंग कशी काय आहे?
हे पॅटर्न जरा वेगळा दिसतोय म्हणत असेल.
बेतरनच लागलाय आपला.
आपला पॅटर्नच एकला आहे राव.
अयो अयो अयो
आमचा बी पॅटर्न लय एकला आहे. दलून तसल्या शेंड्या दलून उठायचा.
अयो अयो. मग
दादा
दादू, ए दादू,
डरमीनं जरा फरक पडलेला दिसतोय म्हणावं लागतंय.
नाही ती कालचं औषध आहे ना, त्यांनी पोटात असं ही करायचं, तिडीक मारायचं, ही बंद झालं असेल त्याच.
हा. हम्म
ते जे कळ मारत नाही का पोटात.
त्याच्यामुळंच ते झालता वाकडा जरा. तरी सण करत होता ते.
अगो बाया अगो बाया अगो बाया अगो बाया, बघा बघा.
आयो उठलं बाबा, उठलं उठलं उठलं.
आता बऱ्याच भाऊ बहीण म्हणतात की लवकर उभा करू नका. आता ह्यांना तर पळू वाटतंय पटांगणाने, त्याच काय?
त्यांना झोप वाटत नाही, सारखं उठून उभं राहावं वाटतंय.
हा हा
आणि नाही ना उठावलं रडायला
वरडतंय.
ह्यांना तर असं वाटतंय की आम्ही तिकडं पळत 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 जावा का काय पटांगणाने.
सुरू करते.
हा हे काय, हे काय डान्स, हे काय हा धांगे दिगिंग दिंगी दिगिंग धांगे दिगिंग दिंगी दिगिंग.
ब्रेक डान्स, जम्पिंग जम्पांग.
आता का कळलो ह्या डान्सला? बघा आता हे डान्स. दांगी निगिंग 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 दांगी निगिंग.
मी तर चिवडला की लई चिराडतो. येऊ द्या, चहा झाला का? डंक टिकेर टिकेर डुडुम.
काही म्हण, पण घरात बारकी लेकर असलं ना लय भारी वाटत.
सकाळचं उठावते ती.
सकाळची उठत.
ते काय का
ती मामीला तर रातभर झोप नाही, सारखंच उठतय ही, याव याव ओरडतय.
या उठा उठा, सकाळ झाली.
सकाळचं बिया सुरू.
बाळाचं नाव कुणी ठेवायचं? आकुनी. आकुनी, आको माझं नाव ठेव. काय नाव ठेवायचं आकुनी? बाळाचं बाळाचं नाव आकू ठेवणार. काय ठेवणार? काय ठेवायचं रे दाद्या? दादा नाव ठेवायचं काय तुझं? आयु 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 आयु. सध्या तर पुरींच्याच घालून हिंडतो या.
ताक बुजतंय पाय चमकत बुजत त्याच्या.
आयु आयु दंगलंग नंगलंग दंगलंग नंगलंग.
पाय उचलला की ते पाय बी तसंच जात.
ती मायरीची चड्डी आहे.
आयु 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 धिंगलिंग निंगलिंग धिंगलिंग निंगलिंग धिंगलिंग निंगलिंग आ धिंगलिंग निंगलिंग.
मायरच आहे, मायर.
तो आली खाली, तो तो आली खाली, तो
आता का कलो बाया, आता का कलो बाया, आता का कलो बाया, अगं बाया, आता का कलो बाया, आता का कलो बाया, आता का कलो बाया.
ती पण उलटीच घातली.
अगं बाया, किती नाच वाटतंय, किती नाच वाटतंय जीवाला, किती नाच वाटतंय. बघितलं का या पिल्लाला? काय वरडतंय रे? कोणता प्राणी म्हणावा हा?
टिटवा.
टिटवा टिटवा टिटवा.
नको वरडू बाया म्हणाव. अयो अयो, माझी केस, माझी चार पकोड्या,
केस नाही, नरड. माझ्या तर तिथं नरड्याला चिमकोर घेऊन जात होत.
माझ्या चार पकोड्या नको ओढू.
तोंडाला तर लय वर काढता ती.
हा, तोंड आणि नरड बास आणि केस धरली का केस?
अयो अयो अयो, चार पकोड्या.
सोडत नाही तर पटकन.
ए ए पळ रे तिकडं, सोड, हल हल तिकडं, जा जा तिकडं, हल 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 हल.
जा. चला आमच्या.
आता केस धर, आता येणे गावलं येणे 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 गावलं येणे.
ते नाही, शिडी शिडी
धर धर हे झाड.
शिडी शिडी.
अयो, तर त्याच्या नाकात गेलं ग केस, तर त्याला शिकत आल्या.
ए मायरे, मायरो, ए मायरा, अगं उठ ना.
ऐकलं.
नाही रे, काय उठते का? बारा वाजे पर्यंत.
आ?
होय दाद्या,
तिला माझ्या हाताखाली ठेवून जा की, पाठच उठल शाळेत जायला.
उठू द्या, उठू द्या, उठू द्या, ठेवा ठेवा.
हा
बघा बघा किती हसायला येत. ए, डान्स चाललाय.
आता शाळा भरल, तिचा दाखला दे माझ्याकड आणि पोरगी माझ्यापाशी राहू दे. नाही तिला शाळेत लावा ना तर तिथून मोर.
राहू दे तर तिच्या माग माळा माळा काय.
आ काय लय नाही, फक्त मला पंधरा दिवस महिनाभर त्रास देईल पोरगी. परत एकदा जर सवय लागली ना तर यायची सुद्धा नाही तुमच्याकडे.
तर ती आली बघ केस केस उडवत.
आ ह्याला ठेवायचं आहे.
अगे येण्या तुझे केस बघ.
आमचे अवतार असे असे तसे.
हा कौन सा प्रकार है? उधर देख उधर.
ही आलाय ती बाहेरच ती बंद कर कर.
हा कौन सा प्रकार?
बाई काय हा प्रकार?
लय स्टाईल स्टाईल बघा
म्हातारं चाललं शर्ट घेऊन,
आ
भेटतय.
शर्ट घेऊन चाललं म्हातारं.
मग ती काय तुझ्यासारखी बसली होय आंघोळ पांघोळ करून.
बाई, कोणसा प्रकार, सगळे झिपरे पांगले आहेत.
बाय ते रबर बँड सुटलेला आहे.
किती किती तिला त्याला घ्यायला किती माणसं आहेत होय?
हं?
त्याला किती घ्यायला इथं माणसं आहेत?
किती बी आहे ते, इकडं झाला की तिकडं, तिकडं झाला की
आ? आ? त्यालाच उलट वाटतंय की मी आहे ना खरंच इथनं हलावच नाही असं त्याला वाटत असल.
तिकडं असायला सारखं खेळून बसायचे नाही तर उचाळच हाणून त्याच्यावर ते भिताडावर.
आ?
ऊन ऊन पडतं ना
धडांग.
लागू दे की ऊन, ऊन लागू दे, चांगलं असतं बारक्या लेकराला सकाळचं ऊन हे केलेलं.
हो, जमा जमा नाही काय तरी तुम्ही म्हणणार की मला काही एवढा त्रास करतोय, तापल्यावर होतंय.
<laughs>
डांकी डिकिरी टिकिरी डुडुम.
ए डंकरी टिकरी टिक डंग डंग डंकरी टिकरी टिक डंग डंग दंगलंग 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 दंगलंग.
त्याची ती ब्लँकेट मधनं त्याला काढल्यावर त्याची जॉजवानीच केस अशी उभा राहते ती.
नाही, ती व- घर्षण करत ना अशी उभा राहते ती, घर्षण करत घर्षण.
हातावर कसं उभा.
त्यामुळे हिचे घर्षण झालेत.
अशा हो का अशी चिटकून अशी अशा अशा चिटकून अशी चार चार पाच पाच चिटकून असे तयार होती, तसलं घर्षण तयार होत ते.
हं. हिचं पण झालंय ना तसलं.
झोक्यात झोक्यात टाकलं ना तरी पण असं ती घर्षण होत.
आणि ते कसं वाजतं, छत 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 वाजत
तड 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 तड
आहे का नाही?
अशी उभी राहते त्याची झोक्यात झोपलं जरी केस.
तड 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 वाजते.
मी.